शिवयोगी सीतारामची यात्रा तेरा एक दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली तेरा एक दोन हजार तेवीस मजन चौदा एक दोन हजार चोवीस ला अक्षता पंधरा एक दोन हजार चोवीस ला होम <laughs> या यात्रेतील योगदंडाच्या पूजना ते आज गायत सगळे धार्मिक कार्यक्रम सुरळीत आणि निर्विघ्नपणे पार पडले आज महत्वाचं म्हणजे भाकणुकीचा कार्यक्रम आज होम हवन झाल्यानंतर या ठिकाणी भाकुणगीत जो देशमुखाचा जो वासरू होता तो दिवसभर त्याला पाणी वगैरे म्हणजे उपास असत आहे अन्न त्याला कायच देत नाही अन्न कायच देत नाही त्याला मग त्याच वासरांना आपण सगळ्यांना बघितलात आम्ही जे सांगतो वासरू देत ते सांग आता ते <slichenbots> शेवटी करणार तो सिद्धाराम आहे आज वासुर आल्याला पहिला मलमूत्र केलं त्याच्यानंतर मल मिश्रण केलं आणि विढा ठेवल्यानंतर लाल वस्तूला स्पर्श केला चाटला खाल्ला नाही म्हणजे जैसे ते परिस्थिती राहणार आता मलमिश्रण मला हे झाल्यामुळं पाऊस पडल असं मला वाट वाटत पाऊस व्यवस्थित आणि विशेष वासूर शांत होता म्हणजे दोन हजार चोवीस हा शांततेत जाणं गेल्या वर्षी आपल्याला मी सांगितलं दोन हजार तेवीसला वास्त्रो भितरलो होता आपण बघितलं इराक युद्ध सगळं झालं होतं सगळं युद्ध देत त्यावेळेला माझी एक तुम्हाला एक विनंती आहे म्हणजे मी काय प्रसंग आपण सर्वच एवढा एवढा आतुरताना एवढा ऐकताना ज्या ज्या वेळेला मी जो सांगतो बातलो का त्याचं तुम्ही विश्लेषण करा अशी माझी विनंती परिस्थिती कशी असेल आता मला मस्त आणि मला दोन्ही केलाय त्यामुळे बरं वाटत बाकी सगळं म्हणजे राहणार राजकीय काय सांगत नाही आम्ही फक्त जे हा काय सांगत नाही जे हिताद काय मलमूत्र झाले मला इस पाऊस आणि आपले ही जी परिस्थिती आहे स्थिरता राहणार राहणार आणि लाल वस्तू म्हणजे स्थिर राहणार म्हणजे खाल्लं नाही तो चाटला खाल्ला असत तर मग ते महाग झालं पण स्थिरता राहणार परिस्थिती राहणार नाही नाही शांत आहे दोन हजार चोवीस काही नाही ज्याची ती परिस्थिती